पुण्यापाठोपाठ पिंपरी चिंचवडमध्ये देखील शिवसेना भाजपची युती तुटलेली आहे आणि याचा मोठा परिणाम आगामी निवडणुकीवर होईल हे आता स्पष्ट झालंय. एकंदरीत आप्पा, बोलण्यामध्ये गुंतवून, बैठकामध्ये गुंतवून भाजपने तुमचा विश्वासघात केलाय का?
भारतीय जनता पक्ष शिवसेना ही पारंपरिक युती आहे. लोकसभा निवडणूक असेल, विधानसभा निवडणूक असेल, आम्ही सातत्यानं बरोबर राहिलेलो आहे. त्यामुळे चर्चाचं सत्र अशा पद्धतीने दोन हजार सतराच्या निवडणुकीला पण झालं होतं आणि शेवट भारतीय जनता पक्ष शिवसेना हे वेगळे लढले होते. त्यामुळं याही निवडणुकीमध्ये चत्र चर्चाचं सत्र पंधरा दिवस चाललं होतं आणि पंधरा दिवस चर्चेचं सत्र चालत असताना नंतर भारतीय जनता पक्ष वेगळा निर्णय घेतला, आम्ही वेगळा निर्णय घेतला.
पण मग कार्यकर्त्यांची भावना आहे की मग एवढे दिवस गुंतवून ठेवला,
आता पक्षा दोन्ही पक्ष एकत्र येत असताना काही जागेच्या बाबतीमध्ये चर्चा होते आणि चर्चा अंतिम निर्णय नाही झाला तर वेगळे लढतात.
पण मग आत्ता काय भूमिका असणार आहे भाजप विरोधात?
शिवसेना शिवसेना वेगळे लढणार. शिवसेना दोन हजार सतराला देखील वेगळे लढले होते आणि शिवसेना या निवडणुकीला सामोरं जाते.
मैत्रीपूर्ण लढत म्हणताय तुम्ही.
मी तुम्हाला सांगतो, शिवसेना पक्षाच्या वतीनं पिंपरी चिंचवड महापालिकेच्या निवडणुकीला सामोरं जातोय आणि या निवडणुकीचं चित्र आज हा सुरुवात आहे, येणाऱ्या काळामध्ये तुम्हालाच दिसतं. आज त्याच्या
घरातच दोन उमेदवारी मागितल्या म्हणून बोलणी फिसकटली असं म्हटलं,
मी तुम्हाला सांगतो, या बाबतीमध्ये माझे पुतणे निलेश बारणे दहा वर्ष नगरसेवक आहे, ते याच प्रभागातून आहे आणि त्यांच्यासाठी आग्रह करणं हा माझं कर्तव्य आहे.
पण आता याचं उत्तर कसं भाजपला देणार?
आता या संदर्भामध्ये युतीच्या आता फिसकटली, आता उत्तर घेऊन लेटर पॅड घेऊन बसलो बसलो नाही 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 लेटर पॅड घेऊन बस तुम्हाला तो तुम्हाला सांग तुम्हाला सांगतो, शेवट अंतिम निर्णय काल रात्री दहा जागेला देखील आम्ही मान्यता दिली होती.
नाही नाही म्हणजे भाजपचं निवडणुकीनंतर देणार तुम्ही, म्हणजे जिंकून सत्ता आणून.
शेवट नाही घडले ती प्रक्रिया. आणि भारतीय जनता पक्ष शिवसेना पूर्वीपासूनचा युतीतला घटक पक्ष आहे. चांगलं काम आम्ही एकत्रपणे केलेलं आहे. हे नि ही कार्यकर्त्यांचा निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्यांच्या आग्रह खातर हा निर्णय घ्यावा लागला.
अगदी शेवटचा प्रश्न, भा भाजपने आपल्यासोबत युती केली नाही याचा फटका भाजपला बसू शकतो का नाही?
नाही, याच्या बाबतीमध्ये येणारा काळ नक्कीच तो निर्णय घेतील, मतदार तो निर्णय घेतात आणि मताचं विभाजन झाल्यानंतर तो फटका कसा बसतो हे कळेल आपल्याला.
अर्थात, आणि त्यामुळे बघतोय आपण की युती नाही केल्याचा फटका भाजपला बसू शकतो आणि येणारा काळ ते ठरवणार आहे असा विश्वास बारणे यांनी व्यक्त केलेला आहे. तूर्तास एक गोष्ट नक्की की भाजपमध्ये भाजप आणि शिवसेनेची युती जी आहे ती आता पिंपरी चिंचवडमध्ये देखील झाली नाही आणि त्यामुळं ही पुढे मैत्रीपूर्ण लढत लढतात का एकमेकांच्या विरोधात उभे टाकतात याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं. Suraj Patil, Govind Wakade, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.